नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे शिवसेनेच्या गोट्यातून. eknath shinde पक्षाला आता भगदाड पडायला झाली सुरुवात, तर दुसरीकडे ठाकरेंच्या शिवसेनेत होत असलेली गळती आता थांबताना दिसत आहे. नेमकी काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. त्या अगोदर मित्रांनो, आपण जर ठाकरेंचे समर्थक असाल तर कमेंटमध्ये जय शिवसेना लिहायला विसरू नका. मित्रांनो, जय महाराष्ट्र. ठाकरेंची राहिलेली सेना ही शिल्लक राहिलेली शिवसेना असं वारंवार उल्लेख eknath shinde आणि भाजपा हे करत आहे. आज महायुतीमध्ये जे मंत्री आणि खासदार आहेत त्यांच्यासोबत जे कार्यकर्ते आहेत ते आजही ठाकरे यांचे समर्थक म्हणून, शिवसैनिक म्हणून ओळखले जातात, कारण याच मंत्र्यांची ओळख ही मातोश्रीवरून निर्माण झाली होती. मित्रांनो, शिंदे गटातील बहुतांश आमदार जे आहेत त्यांना आजही असं वाटत आहे आज आपण ठाकरेंसोबत राहायला हवे होते, आपण उगाचच eknath shinde यांच्या सोबतीला आलो, अशातच या चर्चांना उधाण आलं आहे. मराठवाड्यातून मराठवाड्याच्या विदर्भातील यवतमाळ जिल्ह्यातील काही तालुका प्रमुख, शहर प्रमुख व शाखा प्रमुख यांच्यासोबतच परभणी जिल्ह्यातील काही शाखा प्रमुख, तालुका प्रमुख व शहर प्रमुखांनी ठाकरेंसोबत जाण्यासाठी आपला वेगळा मार्ग निवडल्याची माहिती ही आता समोर येत आहे. अशातच ठाणे, मुंबई, पालघर अशा ठिकाणाहून काही नगरसेवक ही ठाकरेंच्या सोबत आहेत. त्यातल्या त्यातच शिंदेंचा बालेकिल्ला समजला जाणाऱ्या ठाण्यात जे सहा ते सात नगरसेवक आहेत ते काल रात्री ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांची भेट घेतली असून लवकरच ते ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहे आणि या प्रवेशाला देखील ठाकरेंनी होकार दर्शवला आहे. त्यामुळे ठाण्यामध्ये पुन्हा एकदा ठाकरेंची ताकद वाढताना दिसत आहे. तर दुसरीकडे शिंदे गटाच्या आमदारांची व शिंदे गटाची असणारी सततची नाराजी पाहून फडणवीस देखील चांगले संतापले असून ते शिंदे गटाला कुठेतरी बाजूला सारून त्यांच्याकडे दुर्लक्ष करून आपला डाव ते साधताना दिसत आहे. तर दुसरीकडे आपले रुसवे फुगवे भांडणे विसरून दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र येत महाराष्ट्रासहित मुंबईमध्येही अजूनही ठाकरे नावाचे ब्रँड हे चालते हे सिद्ध करून दिलं आहे आणि त्याचा धसका eknath shinde यांनी घेतला आहे. त्यामुळे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि महापालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर काही दिवसात मातोश्रीवर पक्षप्रवेश होताना दिसणार आहे. तर इकडे भाजपाने आजपर्यंत ज्या ज्या शिंदे गटातील कार्यकर्त्यांना, आमदारांना त्रास द्यायला सुरुवात केली आहे त्या सर्वांनी आता एकजुटीने विचार करून पुन्हा ठाकरेंकडे यायचे विचार करत आहे. त्यांच्यासोबतच दुसरीकडे डोंबिवली कल्याणमध्येही मोठा पक्षप्रवेश पार पडला आहे. यामध्ये माजी नगरसेवक व शहर प्रमुख यांनी यावेळी ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे आणि त्यांच्या समवेत ही शेकडोंच्या वर कार्यकर्त्यांनी देखील मातोश्रीवर जाऊन आपला पक्षप्रवेश केला आहे. कुठेतरी ठाकरे बंधू हे एकत्र आल्याचे परिणाम महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दिसून येत आहे.
त्यामुळे ठाकरेंची ताकद आता वाढताना दिसून येत असून शिंदे गटाला आता गळती सुरू झाली आहे असे म्हणायला काही हरकत नाही. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.